सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये राणी आता काकूकडे येऊन काकूला म्हणते की काकू, तुम्ही काही काळजी करू नका. मला जरी चालता येत नसले ना, मला जेवढं हातानं जमेल तेवढे सगळं कामं मी करेल. तुम्ही स्वयंपाक करू नका, मी करते. तर लगेचच काकू म्हणते की रेश्मा बघ, एकट्या राणीला माझी काळजी आहे आणि शिक तिच्याकडून काहीतरी. तेव्हा लगेचच रेश्मा म्हणते की काकू, तुम्हाला कायम मीच चुकीची वाटते का आणि राणी वहिनीच बरोबर का? काकू म्हणते की जा रेश्मा, आता बाहेर जाऊन कपडे तरी वाळायला घाल आणि घरातली कामे जर तुला जमत नसेल ना तर आज तू सगळी बाहेरची कामे करायची. तेव्हा रेश्मा म्हणते की काकू, द्या मला नोकरासारखी वागणूक. रेश्मा म्हणते काकू, कधीतरी माझ्याशी तुम्ही गोड बोलत जा ना, कायम चिडचिड करत असतात. तर आता रागाने रेश्मा तेथून जात असताना रिषभ तिथे येतो. तेव्हा रेश्मा गेल्यानंतर रिषभ काकूला म्हणतो, काकू आता काय केलं रेश्मानी? म्हणतो की थोडं तिच्याशी गोड बोलत जा ना. तर काकू म्हणते तूच मला अक्कल शिकवायला राहिला होतास. काकू म्हणते की तुझी लाडकी वहिनी कुठे गेली ते तुला माहिती आहे का? तर रिषभ म्हणतो नाही, तुझ्याकडूनच आत्ता मला हे कळतंय. काकू म्हणते की राजश्रीला सकाळी सकाळीच ती बाहेर घेऊन गेली. रिषभ म्हणतो की अगं काल राजश्री वहिनीचा मूड हाफ होता म्हणून सिंधू वहिनी कदाचित त्यांना घेऊन गेल्या असतील. रिषभ म्हणतो काय झालं काकू, पण काही प्रॉब्लेम आहे का? ते ऐकून आता काकू म्हणते की वा रिषभ वा, आता तर तू विषय संपवला. तेवढ्यात आता रत्नाकर पुन्हा राजश्रीला फोन लावतो आणि म्हणतो की किती वेळ झाला मी फोन लावतो पण ते राजश्री माझा काही फोन उचलतच नाहीये. तेव्हा आता काकूला राग येतो आणि काकू म्हणते की येऊ द्या त्या राजश्रीला, बघतेच मी आज तिच्याकडे. तर आता रत्नाकरसुद्धा मान हलवतो. इकडे आता राघव आणि सिंधू राजश्रीला घेऊन त्या कॉलेजच्या प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये येतात आणि राजश्रीची ओळख करून देतात. प्रिन्सिपल राघवला म्हणतात की तुम्हाला मी ओळखतो बरं का आणि तुमच्या शौर्याच्या गोष्टी कायम मी पेपरमध्ये वाचत असतो. तेव्हा राघव हसू लागतो आणि डॉक्टर सिंधूच्या हुशारीबद्दल तर काय सांगायचं असे आता प्रिन्सिपल बोलून म्हणतात की माझ्याकडे आज काय काम काढलं? राघव म्हणतो माझ्या आईला तुमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आणि तिला तिचं राहिलेलं शिक्षण पूर्ण करायचं आहे. ते ऐकून प्रिन्सिपल म्हणतात की या वयात तुम्ही शिक्षण पूर्ण करायचं ठरवलं ना, खूप छान कल्पना आहे. प्रिन्सिपल म्हणतात की तुमच्या वयाच्या काही जणीसुद्धा हे शिक्षण पूर्ण करतात. तर सिंधू म्हणते की आई खूप हुशार आहे, त्यांना गातासुद्धा छान येतं, त्या छान कवितासुद्धा लिहितात आणि गोष्टीसुद्धा रचतात असे आता सिंधू प्रिन्सिपलला सांगते. सिंधू म्हणते की त्यांचं लवकर लग्न झालं त्यामुळे त्यांना त्यांचं शिक्षण पूर्ण करता आलं नाही. प्रिन्सिपल म्हणतात की सगळी सर्टिफिकेट आणली का? तेव्हा राजश्री म्हणते की हो, सगळी आणलेत. प्रिन्सिपल ते सर्टिफिकेट बघतात तर राजश्री म्हणते की आता मला ॲडमिशन मिळेल ना? तेव्हा प्रिन्सिपल म्हणतात नक्की मिळेल आणि राघवला म्हणतात की तुम्ही बिनधास्त राहा. तर तेवढ्यात राघव म्हणतो की आई निघायचं का? तर राजश्रीला तेवढ्यात रत्नाकरचा कॉल येतो. तर आता फोनची रिंग वाजत असताना राजश्री राघवला म्हणते मी आलेच आणि राजश्री बाहेर जाते. तर राघव म्हणतो की सर मी सुद्धा निघतो. तेव्हा प्रिन्सिपल म्हणतात की मिस्टर रत्नपारखी, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे.
प्रिन्सिपल म्हणतात की ॲडमिशन घेण्या अगोदर तुम्ही तुमच्या आईशी थोडं बोलून घ्या, कारण मला त्यांच्या चेहऱ्यावर थोडं टेन्शन जाणवतंय. त्यांच्यावर काही घराची जबाबदारी वगैरे आहे का अजून? त्या एवढ्या टेन्शनमध्ये दिसतात. तर सिंधू म्हणते की घरातली जबाबदारी कुठल्या बाईवर नसते. सिंधू म्हणते की मी त्यांची जबाबदारी वाटून घेईल, त्यांच्यावरती अजिबात स्ट्रेस येऊ देणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका सर. प्रिन्सिपल म्हणतात की त्याचं काय आहे ना, आज बऱ्याचशा महिला शिक्षण पूर्ण करण्यासाठी ॲडमिशन घेतात, पण घरची जबाबदारी आले ना तर मग त्यांना त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देता येत नाही आणि मग त्यामध्ये शिक्षण की घर यामधून घरच्या जबाबदारीला त्या प्राधान्य देतात. तसं तुमच्या आईचं होऊ नये यासाठी मी तुम्हाला सांगतोय. तर आता बाहेर येताच राजश्री रत्नाकरचा मिस कॉल बघते आणि रत्नाकरला कॉल करते. तेव्हा आता रत्नाकर म्हणतो, कुठेस राजश्री तू, आणि तू असे घरातून जाताना कुणाला सांगण्याची तुला पद्धत आहे की नाही? रत्नाकर म्हणतो की घरातली कुठलीही कामं न करता तू सरळ निघून कशी काय जाऊ शकतेस आणि वहिनीवरती सगळी कामे कशी ढकलू शकतेस? तर आता राजश्री म्हणते की अहो जरा ऐका ना. रत्नाकर म्हणतो आता मला काहीही एक ऐकायचं नाही आहे, आत्ताच्या आत्ता तू घरी निघून ये. राजश्री म्हणते की अहो तुम्ही किती चिडचिड करता, माझं ऐकून तरी घ्या. रत्नाकर म्हणतो मला तुझं काही एक ऐकायचं नाही आहे. रत्नाकर म्हणतो वहिनीवरती तू सगळी कामं ढकलून गेलीस, तिचं वय काय, अगं तिला औषधं घ्यायची असतात, इथे सगळ्या गोष्टींचा तुला विसर पडलाय आणि एवढं काय अर्जंट काम होतं, असे आता रत्नाकर राजश्रीला बोलतो. इकडे प्रिन्सिपल आता राघवला म्हणतात की मिस्टर राघव, ॲडमिशन देण्याच्या अगोदर मला तुमच्या आईची टेस्ट घ्यायची. तर राघव म्हणतो कधी? तर लगेच प्रिन्सिपल म्हणतात की आत्ताच त्यांची टेस्ट घेतो आणि मग ठरवूया त्यांना ॲडमिशन द्यायची की नाही. राघव म्हणतो की ठीक आहे. तर आता इकडे राजश्री रत्नाकरचा फोन कट करून आता प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये जाते. तेव्हा रत्नाकरला अजून राग येतो आणि रत्नाकर काकूला म्हणतो की माझा फोन तर कट करते ती. इकडे आता राजश्री पुन्हा प्रिन्सिपल शेजारी येऊन बसते. तर प्रिन्सिपल म्हणतात की मिसेस रत्नपारखी, तुम्ही 11वीपर्यंत कशामध्ये शिक्षण केलं? तेव्हा राजश्री म्हणते की आर्टमध्ये. त्यानंतर आता प्रिन्सिपल म्हणतात की तुम्ही 11वीची एक्झाम दिली, मग पुढे 12वी का नाही केली? राजश्री म्हणते की इंग्रजी विषय माझ्या खूप आवडीचा होता, पण मला त्या विषयाची खूप भीती वाटायची, म्हणून मी 12वीची परीक्षा दिली नाही. राजश्री म्हणते की मग राघव शाळेत जायला लागला तेव्हा त्याची इंग्रजीची पुस्तके मी वाचायची सर. तेव्हा प्रिन्सिपल म्हणतात की म्हणजे तुम्हाला अभ्यासाची आवड आहे तर? तेव्हा राजश्री म्हणते हो सर. राजश्री म्हणते की माझ्या बाबांचं स्वप्न होतं की मी डिग्रीपर्यंत शिक्षण पूर्ण करावं म्हणून. प्रिन्सिपल म्हणतात की अच्छा, तुमच्या बाबांचं स्वप्न होतं म्हणून तुम्ही हे शिक्षण पूर्ण करता.
राजश्री म्हणते, त्यांचं तर स्वप्न होतंच, पण माझंसुद्धा डिग्रीपर्यंत शिक्षण पूर्ण करावं हे स्वप्न आहे. राजश्री म्हणते की सर, देवाने माझं दुसरं शिक्षण पूर्ण करण्यासाठी मला आता संधी दिली, तेव्हा मी माझं शिक्षण नक्की पूर्ण करेल. राजश्री म्हणते की मी तुम्हाला वचन देते सर, माझी शिक्षण पूर्ण करण्यासाठी योग्यता मी सिद्ध करेल. प्रिन्सिपल म्हणतात की फक्त तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, घरच्या कारणासाठी जर तुम्ही कॉलेज बुडवताना मला आढळलात तर मी तुम्हाला काढून टाकेन आणि मग तेच ॲडमिशन मी तुमच्या जागी एखाद्या हुशार होतकरू आणि गरजू महिलाला देईल. प्रिन्सिपल म्हणतात, तुम्हाला हे मान्य आहे का? तर राजश्री म्हणते की सर, घरच्या कामासाठी मी कॉलेज बुडवणार नाही याचे मी तुम्हाला वचन देते. तर आता प्रिन्सिपल म्हणतात की मग ठीक आहे. तेव्हा राघव आणि सिंधूसुद्धा खुश झालेले असतात. तेवढ्यात राघवचा मोबाईल वाजतो. तर आता तेवढ्यात राघव फोन उचलतो. तर आता राघवला ऑफिसमध्ये बोलावलेलं असतं आणि राघव म्हणतो की मी अर्ध्याच तासाच्या आत तिथे पोचतो. तर आता राघव सिंधूला म्हणतो, सिंधू मला एक महत्त्वाचं काम आलं आहे, तेव्हा तू आईला घेऊन घरी जा. तर सिंधू म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका. सिंधू म्हणते की आईचं ॲडमिशन पूर्ण करून मी घरी जाईल. तर राघव म्हणतो की ओके. तर आता राघव प्रिन्सिपलची परवानगी घेऊन कामासाठी निघून जातो. इकडे आता राघव गेल्यानंतर प्रिन्सिपल सिंधूला म्हणतात की तुम्हाला जर थोडा free वेळ असला तर मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा सिंधू म्हणते की हो आहे ना. तर राजश्री म्हणते, सिंधू तू बोल, तोपर्यंत मी फी आणि फॉर्मचं काम करून येते. राजश्री बाहेर जातात. इकडे प्रिन्सिपल म्हणतात की सिंधू मॅडम तुम्ही हुशार आहात, तुम्ही तुमच्या ज्ञानाचा उपयोग आमच्या विद्यार्थ्यांसाठी करू शकता आणि त्यांना तुम्ही टीचिंग करू शकता. सिंधू म्हणते की मला आवडलं असतं सर, पण मी डॉक्टरशी असोसिएट आहे. सिंधू म्हणते की माझे ऑपरेशन्स आणि OPD यामधून मला कसा वेळ मिळेल सांगता येत नाही. प्रिन्सिपल म्हणतात की काही हरकत नाही. प्रिन्सिपल म्हणतात की तुमच्या सोयीनुसार आपण लेक्चर ठेवू, पण तुमच्यासारखी गुणी डॉक्टर जर आम्हाला लेक्चरर म्हणून मिळाली तर तुमच्या बुद्धिमत्तेनुसार आम्हाला खूप फायदा होईल. इकडे आता राजश्री ही फीचे पैसे देऊन फॉर्म भरून ॲडमिशन घेते. ॲडमिशन झाल्यानंतर राजश्रीला खूप आनंद होतो. तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि ॲडमिशन झाल्याचे कळताच आता सिंधू राजश्रीला मिठी मारते आणि म्हणते की आई, मला खूप आनंद झाला आहे आणि लवकरच आता तुमच्या बाबांचे आणि तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तेव्हा राजश्री म्हणते की मलासुद्धा सिंधू खूप आनंद झाला. इकडे आता शकुंतला तिच्या रूममध्ये फाईल बघत असताना राणी तिच्या बेडरूममधून आता शकुंतलाला कॉल करते. राणीचा आलेला फोन बघून शकुंतला पटकन फोन कट करते. राणी पुन्हा आता शकुंतलाला कॉल करते. तर आता राणी म्हणते की ही बाई फोन का उचलत नाही आणि किती वेळा कट करते ना ते मी आता बघतेच, असे म्हणत राणी पुन्हा फोन लावते. शकुंतला परत फोन उचलत म्हणते की मी एकदा फोन कट केला, कामात आहे, तुला कळत नाही का?
मधू म्हणते की मी इतक्या वेळा तुम्हाला फोन केला तेव्हा काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणूनच असं तुम्हाला वाटलं नाही का? तेव्हा शकुंतला म्हणते की मला अक्कल शिकू नकोस. मधू म्हणते की शकुंतलाजी, मी तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगते आणि तुम्ही इग्नोर करता, यामध्ये तुमचंच नुकसान आहे. तर शकुंतला म्हणते की मला अक्कल शिकू नकोस. मधू म्हणते की बरं ते जाऊ द्या, मी तुम्हाला फाईल दिली होती त्याचं काय झालं? तेव्हा आता शकुंतला म्हणते की हे तुला धमाका झाल्यानंतरच कळेल आता. शकुंतला म्हणते की तोपर्यंत वाट बघ तू आणि फोन कट करते. इकडे आता सिंधू ही राजश्रीला घेऊन घरी येते तर समोर रत्नाकर आणि काकू उभेच असतात. राजश्रीला बघताच रत्नाकर म्हणतो की मला सांग एक राजश्री, कुणालाही न सांगता तू कुठे गेली होती? तेव्हा राजश्री सिंधूकडे बघते तर सिंधू राजश्रीला खुणावते. रत्नाकर म्हणतो सिंधूकडे काय बघतेस, मी तुला काय विचारतो राजश्री? तर राजश्री ततमम करत म्हणते की ते थोडंसं काम होतं. तेवढ्यात आता काकू म्हणते की अगं राजश्री असं घाबरतीच काय, कुठे गेली होती? तर तेवढ्यात राघव तिथे येतो आणि लगेच सिंधूला म्हणतो सिंधू देवापुढे अगोदर साखर ठेव. तेव्हा काकू बुचकाळ्यात पडत म्हणते की साखर कशासाठी? तर हसतच राघव म्हणतो ती आईच सांगेन. लगेचच राघव राजश्रीला म्हणतो की आई कॉंग्रॅच्युलेशन. तर रत्नाकर म्हणतो हे सगळं काय चाललंय मला कुणी सांगणार आहे का? हळूचच राजश्री म्हणते सिंधू तूच सांग ना, मला भीती वाटते, ते मला ओरडतील, तुला नाही ओरडणार. तर आता लगेचच सिंधू म्हणते की हो आणि एक आनंदाची बातमी आहे. पण त्याच वेळेस बाहेरून आवाज येतो आणि लगेचच काकूला हाक मारून बाहेर बोलावलेले असते. तेव्हा राघव म्हणतो की थांबा मी बघतो. तर सर्वजण आता बाहेर येतात तर तिथे महापालिकेचा मॅनेजर JCB घेऊन आलेला असतो. ते सर्व बघून आता राघव म्हणतो हे काय आहे? तो माणूस म्हणतो की मी महानगरपालिकेतून आलोय आणि तुमचे घर हे अनधिकृत आहे, तेव्हा मी हे तुमचे घर पाडण्यासाठी आलोय. तर आता तो माणूस म्हणतो की हे बघा, घरात जर कुणी असेल तर त्यांना बाहेर बोलवा, आम्हाला कारवाईला सुरुवात करायची. रत्नाकर म्हणतो ऑफिसर, आमच्याकडे आमच्या जागेचे सगळे पेपर्स आहे, तेव्हा आमची जागा अनाकृत असू शकत नाही. रत्नाकर म्हणतो तुम्ही एकदा क्रॉस चेक करा, आमचं घर ते नसेल तर. तो माणूस आता ते सर्व पेपर्स बघतो आणि म्हणतो की रत्नपारखी घर कर्वेनगर, बरोबर ना? राघव म्हणतो की बरोबर आहे. तर तो मग ऑफिसर म्हणतो की हे बघा, तुम्ही वेळ वाया घालू नका, आम्हाला कारवाई करू द्या आणि नंतर मग आम्हाला दुसरीकडे सुद्धा जाऊन कारवाई करता येईल आणि आमचा वेळ वाचेल. सिंधू म्हणते की आत्ता बाबांनी काय सांगितलं तुम्ही ऐकलं नाही का? आमच्या घराची सर्व कागदपत्र क्लिअर आहेत. तो ऑफिसर म्हणतो की आम्हाला बाकीचं काही माहीत नाही, आम्हाला फक्त आदेश आला आहे आणि आम्ही कारवाईचं पालन करतोय. तो ऑफिसर म्हणतो तुम्हाला जे काही सांगायचं ते कोर्टात जाऊन सांगा. तर सिंधू म्हणते की दाखवा मला ऑर्डर. सिंधू लगेचच ती फाईल घेऊन ती ऑर्डर बघते आणि म्हणते की या ऑर्डरमध्ये बघून तर असं लिहिलंय की ही ऑर्डर तर आम्हाला 24 तास अगोदर देण्यात येणार होती. ऑफिसर म्हणतो 24 तास अगोदर तर तुम्हाला नोटीस पाठवली होती. तेव्हा काकू म्हणते आम्हाला नोटीस नाही मिळाली. तर आता तो ऑफिसर म्हणतो शक्यच नाही, तुम्हाला नोटीस मिळाली आणि त्याची आमच्याकडे पोचपावतीसुद्धा आहे.
तो ऑफिसर म्हणतो की आणि त्याच्यावर सहीसुद्धा आहे. काकू म्हणते कुणाची सही आहे त्यावर? तो माणूस म्हणतो की आम्हाला बाकीचं काही माहिती नाही, त्या कागदपत्रावरती ही जागा तुमची अनधिकृत आहे हे आम्हाला एवढं समजतंय. ही जागा तुमच्या नावावर नाही आणि ही सरकारची जमीन आहे, तेव्हा आम्हाला ती ताब्यात घ्यायची असे तो ऑफिसर आता काकूला बोलतो. तेव्हा चला तुम्ही लवकर घर खाली करा. तर काकू म्हणते की तुम्ही कुणावर आरोप करताय कळतंय का तुम्हाला? तेवढ्यात आता सिंधू ही काकूला थांबवते आणि म्हणते की यांच्याशी मी बोलते. सिंधू म्हणते की हे बघा, या ऑर्डरप्रमाणे घर ताब्यात घ्यायला तुम्हाला 1 तास बाकी आहे. सिंधू म्हणते जोपर्यंत 1 तास पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही घराला हातसुद्धा लावू शकत नाहीत. ऑफिसर म्हणतो बरं ठीक आहे, तर मग मी 1 तास थांबतो, त्यानंतर आम्ही कारवाईला सुरुवात करू आणि आम्हाला कोणी थांबू शकत नाही. तेव्हा सिंधू म्हणते की तशी वेळच येणार नाही. सिंधू म्हणते की तशी तुमच्यावर वेळच येणार नाही आणि आमचं घर अनाधिकृत नाही आहे हे सिद्ध करायला मला 1 तास पुरेसा आहे. त्यानंतर आता सर्वजण हे घरामध्ये येतात तर राजेश्री रडू लागते. तेव्हा सिंधू राजेश्रीला समजावत म्हणते की आई तुम्ही रडू नका बरं. तेव्हा राजेश्री म्हणते की आपल्या घरावर कोणाची दृष्ट लागली काय माहिती, संकटामागून संकट येत आहेत. तर आता इकडे काकू म्हणते की राजेश्री प्लीज तू रडणं थांबव आणि रत्नाकर मला चांगलं आठवतंय, यांनी कुठलेही नियम मोडून आपलं हे बांधकाम केलेलं नाही आहे. रत्नाकर म्हणतो की आपल्या घराचं जे बांधकाम आहे ते अनधिकृत नाही आहे हे सिद्ध करण्यासाठी आपल्याकडे फक्त 1 तास आहे. तेव्हा राजेश्री म्हणते 1 तासात ते कसं सिद्ध करणार? तर आता राजेश्री म्हणते की कुणी आपल्याला त्रास देण्यासाठी मुद्दाम तर ते हे करत नसेल ना. तेव्हा सिंधू राघव सगळेजण विचार करू लागतात. इकडे आता तेवढ्यात आयुष आणि अन्वी हे रत्नपारख्यांच्या घरासमोर येतात. तेव्हा तिथे ते महापालिकेचे माणसे आणि तो JCB बघून अन्वी आयुषकडे बघते. पटकन आता आतमध्ये येऊन अन्वी म्हणते की आजी काय झालं, बाहेर बुलडोझर का उभा आहे? तेवढ्यात आता आयुष म्हणतो मामा काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा राघव म्हणतो की थोडा प्रॉब्लेम झालाय आणि तो महापालिकेचा माणूस येऊन तुमचं घर अनधिकृत आहे आणि आम्ही ते पाडण्यासाठी आलोय हे कसे त्याने सांगितले हे राघव आता आयुषला बोलतोय. तर आता विचार करून काकू म्हणते की नक्कीच हे काम शकुंतलाचं आहे, कारण मी तिला चांगलीच ओळखते. तर आता इकडे राघव हा राजश्रीला समजावत म्हणतो की आई तू काही काळजी करू नकोस, मी तुला वचन देतो की आपल्या घराच्या विटेला सुद्धा धक्का लागणार नाही. तर इकडे आता मधू ही ताबडतोब तिच्या बेडरूममध्ये येते आणि शकुंतलाला फोन करत म्हणते की सगळं काही आपल्याला जसं पाहिजे तसंच घडतंय. तेव्हा लगेचच शकुंतला म्हणते की आता त्या डॉक्टरीन बाईला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. शकुंतला म्हणते की त्या रत्नपारख्यांच्या घरातील लोकांनी आमच्या आयुषला आमच्यापासून तोडलं ना, तेव्हा तेथील एकेका माणसांना आम्ही कसं तोडतो ते तू बघतच राहा. तर राणी खूप खुश होती. तर आता इकडे ती घराची फाईल काकू ही सिंधूला बघावयास सांगते. तेव्हा लगेचच सिंधू काकूकडे येत म्हणते की काकू तुमच्या कपाटात ती घराची फाईल नाही आहे. तेव्हा आता काकूला मोठा धक्का बसतो.
तर आता लगेचच ती फाईल कुठे असणार याचा आता काकू, सिंधू आणि सर्वजण विचार करू लागतात. तर आता राणीने ती फाईल घेऊन शकुंतलाला दिल्याचे सिंधू कसे समोर आणते आणि शकुंतला राणीच्या बापाचा हंडा बाहेर काढून आता काकू, राघव हे कसे शिक्षा करतात आणि घर वाचवतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.